नमस्कार. आज आपण भारताच्या संविधानातील सर्वात महत्त्वाच्या आणि प्रत्येक नागरिकाला बळ देणाऱ्या अधिकाराविषयी, अनुच्छेद चौदा म्हणजे समानतेच्या अधिकाराविषयी जाणून घेणार आहोत. शिवसेनेच्या Ladki Sun अभियानाच्या संविधान आणि स्त्री शक्ती या मालिकेत मी सिद्धी सावंत आपले स्वागत करते. भारतीय संविधानातील अनुच्छेद चौदा सांगते की कायद्यापुढे सर्व नागरिकांना समान मानले जाईल आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दुजाभाव नसेल. याचा साधा अर्थ असा, कोणत्याही व्यक्तीला वंश, धर्म, लिंग, आर्थिक स्थिती, सामाजिक स्तर यांच्या आधारावर कमी लेखता येणार नाही. कायद्याचे नियम सर्वांसाठी सारखेच असतील, गरीब असो किंवा श्रीमंत, पुरुष असो किंवा महिला. महिलांसाठी अनुच्छेद चौदा का महत्वाचे आहे ते आपण जाणून घेऊयात. अनेक क्षेत्रात महिलांना कमी लेखले जाते. घरात निर्णय घेण्याचा अधिकार, कामाच्या जागी समान वागणूक, वारसा हक्क, पगार, सुरक्षा यावरून नेहमीच भेदभाव केला जातो. पण अनुच्छेद चौदा सांगते, स्त्री आणि पुरुष कायद्यापुढे पूर्णतः समान आहेत. याचा अर्थ पुरुषांना जे हक्क आहेत तेच महिलांना पण आहेत. महिलांना नोकरीमध्ये समान संधी देणं बंधनकारक आहे. घर, मालमत्ता, शिक्षण इत्यादी प्रत्येक ठिकाणी समानता असणे गरजेचे आहे. संविधान अनुच्छेद चौदा महिलांना कोणते अधिकार देते ते आपण जाणून घेऊ. फक्त स्त्री आहे म्हणून महिलांना एखादे काम करण्यापासून रोखले जात असेल तर ते संविधानाच्या अनुच्छेद चौदा चे उल्लंघन आहे. फक्त स्त्री आहे म्हणून कामाच्या ठिकाणी कमी पगार देणे किंवा कमी दर्जाची नोकरी देणे संवैधानिक दृष्टीने चुकीचे आहे. महिलांना समान वेतन आणि संधीचा अधिकार आहे. स्त्रीला पती, वडील, आईच्या मालमत्तेवर समान हक्क मिळतो. वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलांच्या बरोबरीमध्ये मुलींनाही अधिकार आहे. कायदेशीर प्रक्रियांमध्ये एफ आय आर घेताना किंवा तक्रारीवर काम करताना महिला असल्यामुळे दुर्लक्ष करणं कायद्याने निषिद्ध आहे. महिलांना पोलीस आणि न्यायव्यवस्थेकडून समान वागणूक मिळणे गरजेचे आहे. जर तुम्हाला कुठेही असे वाटत असेल की तुम्हाला कमी लेखले जात आहे, तुमचा आवाज दाबला जात आहे, फक्त महिला असल्यामुळे तुमच्यावर अन्याय होत आहे, नोकरी, मालमत्ता, शासन, पोलीस यांच्याकडून भेदभाव होत आहे, तर तुम्ही तक्रार करू शकता. आर्थिक दृष्टीने कमकुवत महिलांना न्यायालयीन प्रक्रियेत मदत करण्यासाठी विधी सेवा प्राधिकरण अंतर्गत विनामूल्य कायदेशीर सहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. फक्त स्त्री आहात म्हणून आपल्यावर किंवा आपल्या परिसरात कोणावर अन्याय होत असेल तर त्याविरुद्ध आवाज उठवा. लाडकी सून अभियानाच्या आठ आठ दोन आठ आठ नऊ दोन आठ आठ किंवा आठ आठ दोन आठ आठ सहा दोन आठ आठ या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करा. हा व्हिडिओ प्रत्येक बहिणीपर्यंत पोचायला हवा, त्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका.